एका हातात कुराण आणि दुसऱ्या हातात कॉम्प्युटर. कुठं आहे मोदीजी? देशातील आधुनिक दलित झाला आहे मुसलमान. गर्दीला चेहरा नसतो असे म्हणतात, त्यांचा कोणताही धर्म नसतो आणि त्याचा फायदा मॉब लिंचिंग मॉबकडून घेतला जातो. पण ही गर्दी जमवते कोण हा प्रश्न आहे. त्यांना भडकवतो कोण? त्याचे उत्तर आपल्या सर्वांना माहीत आहे, पण तरी आपण सगळे गप्प आहोत. कायदा, पोलीस, न्यायालय आणि न्याय हे फक्त शब्दच राहिले अशी भीती अल्पसंख्याकामध्ये निर्माण झाली आहे. 10 वर्षाच्या मोदीच्या कालावधीत शेकडो निरपराध मुस्लिमांचे मॉब लिंचिंगचे बळी ठरले आहेत. देशात पूर्वी दलितांची हत्या उच्चवर्णीयाकडून झाली असता त्याची कुठे दाद मागितली जायची ना कुठे फिर्याद घेतली जायची. अशीच अवस्था आज भारतीय मुसलमानांची 2014 पासून केंद्रात भाजपची सत्ता आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून झालेली आहे. मुसलमानाला आधुनिक दलित बनवण्यात आले आहे. हे त्याचे
आप देख रहे हैं
Zero news.
एका हातात कुराण आणि दुसऱ्या हातात कॉम्प्युटर. कुठं आहे मोदीजी? देशातील आधुनिक दलित झाला आहे मुसलमान. Zero न्यूजच्या जरा विचार करामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एका हातात कुराण आणि दुसऱ्या हातात कॉम्प्युटर. कुठे आहे मोदीजी? देशातील आधुनिक दलित झाला आहे मुसलमान. 2023च्या पहिल्या सहामाहीत भारतात मुस्लिम विरोधी हेट स्पीच भाषणाच्या घटना सरासरी दररोज एकापेक्षा जास्त होत्या आणि आगामी निवडणूक असलेल्या राज्यामध्ये सर्वात सामान्यपणे दिसल्या. हिंदुत्वाच्या वॉशिंग्टन आधारित गटाने दिलेल्या अहवालानुसार अल्पसंख्याकावरील हल्ल्याचे निरीक्षण करते. गर्दीला चेहरा नसतो असे म्हणतात, त्यांचा कोणताही धर्म नसतो आणि त्याचा फायदा मॉब लिंचिंग मॉबकडून घेतला जातो. पण ही गर्दी जमवते कोण हा प्रश्न आहे. त्यांना भडकवतो कोण? त्याचे उत्तर आपल्या सर्वांना माहीत आहे, पण तरी आपण सगळे गप्प आहोत. कायदा सर्वांच्या हातातले खेळणे बनलेले आहे. पोलीस, न्यायालय आणि न्याय हे फक्त शब्दच राहिले अशी भीती अल्पसंख्याकामध्ये निर्माण झाली आहे. 10 वर्षाच्या मोदीच्या कालावधीत शेकडो निरपराध मुस्लिमांचे मॉब लिंचिंगचे बळी ठरले आहेत. देशात पूर्वी दलितांची हत्या उच्चवर्णीयाकडून झाली असता त्याची कुठे दाद मागितली जायची ना कुठे फिर्याद घेतली जायची. अशीच अवस्था आज भारतीय मुसलमानांची 2014 पासून केंद्रात भाजपची सत्ता आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून झालेली आहे.
मुसलमानाला आधुनिक दलित बनवण्यात आले आहे, हे त्याचे जिवंत उदाहरण आहे. एक हात में कुराण, एक हात में कम्प्युटर देण्याची राजकीय जुमलेबाजीच ठरली आहे. ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान निवडणुकीत स्मशान विरुद्ध कब्रस्तान प्रचार करत असतील तर मुस्लिमांना हिंसेसाठी लक्ष्य केले गेले आहे. मुस्लिम पुरुषांची सामान्यतः सुनता केली जाते. व्यक्तीचा धर्म तपासण्यासाठी दिल्ली दंगलीमध्ये प्रथम खालचे कपडे काढून बघण्यात आले. हा याला काय म्हणणार? एका रुग्णालयात नोंदवलेल्या जखमीपैकी गुप्तांगाची खोल जखमा झाला होता. मुस्लिमांच्या मालकीच्या आणि दंगलखोरांनी तोडफोड केलेल्या अनेक मशिदी आणि दर्ग्यांचा समावेश दंगलीत असतो. मुस्लिम वैयक्तिक सुरक्षिततेच्या भीतीने त्यांचे घरदार, दुकाने, साधन संपत्ती सोडून निघून जातात. भारतातील निवडणुकाभोवती मुस्लिम विरोधी द्वेषयुक्त भाषणे, हेट स्पीच वाढत आहे असे अहवालात म्हटले आहे. हिंदुत्वाच्या अहवालात म्हटले आहे की सत्ताधारी भाजप देशातील मुस्लिम विरोधी द्वेषयुक्त भाषणाच्या वाढत्या ट्रेंडशी संबंध आहे. द्वेषपूर्ण भाषणाच्या 80% घटना भाजप शासित राज्यामध्ये घडल्याचे अहवालात म्हटलेले आहे. 2023च्या पहिल्या सहामाहीत भारतात मुस्लिम विरुद्ध द्वेषयुक्त हेट स्पीच भाषणाच्या घटना सरासरी दररोज एकापेक्षा जास्त होत्या आणि आगामी निवडणुका झालेल्या राज्यामध्ये सर्वात जास्त दिसल्या, असे हिंदुत्ववाद वॉशिंग्टन आधारित गटाच्या अहवालानुसार अल्पसंख्याकांवरील हल्ल्याचे निरीक्षण करते. नुकत्याच प्रकाशित झालेल्या अहवालात 2023च्या पहिल्या सहामाहीत मुस्लिमांना लक्ष्य करून द्वेषयुक्त भाषणाच्या मेळाव्यात 255 दस्तऐवजीकरण घटना घडल्या आहेत. मागील वर्षाच्या तुलनात्मक डेटा नव्हता. भारतीय संसदेत भाजप सदस्याने मुस्लिम खासदारांना दहशतवादी दलाल संबोधले आहे. महाराष्ट्रात भाजपच्या पुनरागमनानंतर मुस्लिम विरोधी मोर्चे वाढले आहे. असले प्रकार मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी नेहमीच घडवले जाते. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील कुसेसावली येथील नुरुल हसन शिकलकर मुस्लिम तरुण आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील मुस्लिम युवकाचा बळी सोशल मीडियाच्या या चुकीच्या पोस्टने गेला आणि हिंदू झुंड बळीचा हल्ला होऊन त्यामध्ये बळी जीवानिशी गेला. देशातील अनेक बेकसूर लोक मुसलमान देशातील अनेक बेकसूर दहशतवादी घटनांमध्ये अन्यायकारक नावे गोवली जातात.
दहशतवादी कारवाईमध्ये गुंतल्याच्या आरोपावरून पकडले गेलेले अनेक मुस्लिम नंतर पुराव्याअभावी निर्दोष सुटले किंवा खटला पूर्ण न झाल्याने ते अजूनही तुरुंगात आहे. त्यापैकी बहुतेक निर्दोष आहे. भारतातील तुरुंगात असलेल्या मुस्लिमांची संख्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जास्त आहे. द्वेषाने भरलेल्या टीव्ही न्यूज अँकर बहिष्कार टाकण्याची भारताची विरोधी आघाडी भारताच्या भावी पिढ्या मुस्लिम विरोधी द्वेषाचा रोख कोण माफ करेल का? राष्ट्रसंघाची व्याख्या कोणत्याही प्रकारचे एखाद्या व्यक्तीला अपमानित करते किंवा समूहाविरुद्ध पूर्वग्रह दूषित किंवा भेदभाव करणारी भाषा वापरते म्हणून ओळखणारा जाणारा घटक. अहवालानुसार 2023 आणि 2024 मध्ये निवडणुका होणाऱ्या राज्यामध्ये जवळपास 80% घटना घडल्या आहेत. त्यात म्हटले आहे की द्वेषयुक्त भाषणाच्या घटनांपैकी 80% घटना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हिंदू राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी शासित राज्यामध्ये घडल्या आहेत. अहवाल 2023च्या पहिल्या 6 महिन्यात मुस्लिमांना लक्ष्य करणाऱ्या हेट स्पीच भाषणाच्या घटना मेळाव्याच्या 255 दस्तऐवजीकरणाचा या घटनाची नोंदण्यात आल्या. 2005 80% हेट स्पीच भाषणाचा भाजप शासित राज्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये घडल्या. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात राज्यामध्ये सर्वाधिक हेट स्पीच भाषणाच्या घटना घडल्या. 29% घटना महाराष्ट्रात घडल्या, अहवालात असे आढळून आले आहे. द्वेषयुक्त भाषणाच्या बहुतेक घटनांचा कट सिद्धांत आणि मुस्लिमांविरुद्ध हिंसाचार आणि सामाजिक आर्थिक बहिष्काराचे आव्हान समाविष्ट होते. हिंदुत्ववादीने सांगितले आहे की त्यांनी हिंदू उजव्या विचारसरणीच्या गटाच्या ऑनलाईन कारवाईवर लक्ष ठेवले आहे. सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या द्वेषयुक्त भाषणाच्या व्हिडिओ सत्यापित केले आहे आणि मीडियाद्वारे नोंदवलेल्या वैयक्तिक घटनेचा डेटा संकलित केलेला आहे. मोदी सरकार अल्पसंख्याक अत्याचाराचे अस्तित्व नाकारते. वॉशिंग्टनमधील भारतीय दूतावासाने टिप्पणीसाठी केलेल्या विनंतीला प्रतिसाद दिला नाही. महाराष्ट्राची राजधानी मुंबईत मुस्लिम खासदार अबू आझमी यांनी एका चॅनलवरील मुलाखतीत सांगितले की द्वेषयुक्त भाषणावर, हेट स्पीच भाषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुस्लिम संरक्षण कायदे लागू केले जावे.
सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी हेट स्पीच भाषणाबाबत कठोर टिप्पणी केली आहे. सरकार इतके नपुसक झाले आहे की ते यावर कारवाईच करू शकत नाही, असे त्यांनी सांगितले. जर देशातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असेल तर त्यातील 70% द्वेषयुक्त भाषणामुळे, हेट स्पीचमुळे आहे. अबू आझमी म्हणाले, भारतीय संसदेत द्वेषयुक्त भाषणं दिली जात आहे. एका भाजप खासदाराने एका वादविवादादरम्यान मुस्लिम खासदाराविरुद्ध इस्लामोफोबिक आणि वर्णद्वेषाची टिप्पणी केल्या गेल्यावर गेल्या आठवड्यातील घटना ते संदर्भ देत आहे. ते म्हणाले, त्यांनी संविधानाची शपथ घेतली आहे, ते एका एका अशा कॉमेंट करत आहे, यापेक्षा लज्जास्पद काहीही असू शकत नाही. 2014 मध्ये पंतप्रधान झालेल्या मोदीच्या राजवटीत मुस्लिमांशी गैरवर्तन केल्याचे आरोपही अधिकार गटाने केला. त्यामध्ये युनायटेड नेशन्स मानवाधिकार कार्यालयाने मुस्लिम स्थलांतरितांना वगळण्याची मूलभूतपणे भेदभाव करणारा म्हणून वर्णन केलेला 2019चा नागरिकत्व कायदा आस्था स्वातंत्र्यासाठी घटनात्मकरित्या संरक्षित अधिकाराला आव्हान देणारे धर्मांतर विरोधी कायदे आणि मुस्लिम बहुल काश्मीर 2019 विलनीकरण याचा समावेश आहे. मुद्दे स्वायत्त दर्जा रद्द करण्याच्या दिशेने कर्नाटक बेकायदा बांधकामे हटवण्याच्या नावाखाली मुस्लिमांच्या मालमत्तांनाही पाडण्यात आल्या आणि दक्षिणेकडील राज्यात भाजपची सत्ता असताना वर्गात हिजाब घालण्यास महिलांवर बंदी घालण्यात आली होती. भाजप शासित राज्यामध्ये 80% द्वेषपूर्ण हेट स्पीच दिली गेली असा अहवाल कशाच्या आधारावर सांगतो तो जोडला. पण कार्यकर्ता आणि पत्रकार शिस्ता सेटलवाड म्हणाले की भारतातील द्वेष उंचवट्यापासून पाहत आहे. द्वेष हे राज्याचे धोरण आहे आणि त्याचा वापर राजकीय एकत्रीकरणासाठी केला जात आहे. त्या म्हणाला, शिस्ता सेटलवाड म्हणाले की संविधानिक पदावर निवडून आलेल्या अधिकाऱ्यांनी भारतातील अल्पसंख्याक प्रामुख्याने मुस्लिमांविरुद्ध अपमान, कलंक आणि अपमानाचा वापर केला आहे. निवडणुकीला जाणारी राज्ये प्रामुख्याने अशी प्रक्षोभक भाषण, प्रक्षोभक घोषणा ठिकाणे आहेत. आक्रोश असूनही गुन्हेगारावर फारशी कारवाई केली जात नाही. हे गुंडगिरीचे मौन आहे, सायलेंट आहे. द्वेषयुक्त पसरवणाऱ्या गुन्हेगारांची ही मौन आणि दंडहीनता यामुळे भारतीय अल्पसंख्याक मुसलमानाचे दैनंदिन जीवन नाजूक आणि असुरक्षित बनलेले आहे. मुसलमानावर कोणीही कितीही अन्याय करा. देशद्रोही आतंकवादी कटुवा म्हणा, फेरीवाला हातगाडीवाल्यास बंदी घाला, शाळेतील मुस्लिम विद्यार्थ्यांना दुसऱ्या समाजातील विद्यार्थ्यांकडून मारहाण करा, महिलांचा नको तसा अपमान करा, बदनामी करा, झुंडाकडून मारहाण करून जीवित मारून टाका, यांचे धार्मिक स्थळावर हल्ले करत जाळपोळ करा, त्यांची ना दाद घेतली जाते ना फिर्याद घेतली जाते. आधुनिक भारतातील मुसलमानाशी म्हणजे आधुनिक दलितांशी ही खिळी आधुनिक म्हणजेच भारतात मुस्लिम आधुनिक दलित झालेला आहे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Zero news.